नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते, काव्या जीवाला म्हणते की आपण सगळ्यांना सांगून टाकूया आपल्या प्रेमाबद्दल. जीवा तिला स्पष्टपणे म्हणतो की नंदिनीवरचा प्रेमाचा, माझ्यावरचा आणि आमच्या लग्नावरचा विश्वास उडून जाईल अशी कोणतीही गोष्ट मी करणार नाही, असं म्हणून तो तिथून निघून चाललेला असतो. तेव्हा काव्या त्याचा हात पकडते आणि म्हणते, काय रे, सगळं लपवशील पण हा टॅटू तू कसं लपवणार आहेस मग? त्यानंतर तो म्हणतो की यापुढे लपवायची गरजच पडणार नाही, असं म्हणून त्याने रागारागामध्ये तो शर्ट आता पूर्णपणे काढलेला असतो आणि तिथे लागलेल्या आगीमधून एक वणवा असलेलं जळकं लाकूड त्याने हातामध्ये घेतलेलं असतं आणि आपला शर्ट काढून काव्या नावाचा टॅटू तो त्या विस्तवाने जाळून टाकण्याचा प्रयत्न करत असतो. नंदिनीला या गोष्टीची भुनक लागलेली असते. ती देखील पळत पळत धावत पळत याच्याकडे येते आणि जीवा असं मोठमोठ्याने ओरडतो. ती जखम त्याला खूप त्रास होत असतो तो टॅटू मिटवताना, कारण त्या लाकडाने त्याने स्वतःला चटके दिलेले असतात. काव्याला देखील खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर अशा पद्धतीने या मालिकेचा येणारा एपिसोड आपल्यासमोर येणार आहे.